पद्मशाली समाजासाठी गॅस दाहिनीचे लोकार्पण संपन्न. पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीने पद्मशाली स्मशानभूमीत समाजासाठी नव्याने उभारलेल्या गॅस दाहिनीचे लोकार्पण नुकतेच करण्यात आले. यावेळी समाजातील प्रतिष्ठित व दानशूर व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूण बारा नवीन दाहिनी तयार करण्यात आल्या असून त्यापैकी गॅस दाहिनीचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष श्री सुरेश फलमारी, पदाधिकारी व अनेक समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुरलीधर अरकाल, नागनाथ मुदगुंडी, अशोक इंदापुरे, संतोष सोमा, व्यंकटेश कोंगारी, राजाराम गोस्की, अंबादास बिंगी, अशोक बल्ला, राम गड्डम, गणेश बुधारम, दयानंद आडम, नितीन मार्गम, शंभय्या वडलाकोंडा, सिद्धेश्वर आंबट, हरिनिवास बिल्ला, अंबादास श्रीमल, अभियंता लक्ष्मीनारायण दुडम, पुरुषोत्तम पोबत्ती, आनंद बिर्रू, राजमहेंद्र कमटम यांचाही सहभाग होता. ही सुविधा समाजासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल असून पर्यावरणपूरक अंत्यसंस्कारासाठी गॅस दाहिनी उपयुक्त ठरणार आहे.
संस्थेच्या शांतीधाम सुशोभीकरणाला लोकार्पण सोहळा झालेला आहे. आपण पाहतच आहात, गेल्या शंभर वर्षात अत्यंत दुर्लक्षित आपलं स्मशानभूमी झालेलं होतं, परंतु आमचे विश्वस्त, आमचे विश्वस्त मंडळ सदस्य, समाजातील देणगीदार बांधव यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज आपल्या महाराष्ट्राचं एक नंबर शांतीधाम झालेलं आहे. कारण तुम्ही तुम्ही बघता, आपले पाहुणे रावळे पुण्यात मुंबईला गेल्यानंतर अत्यंत कसं शांतीधाम आहे, आपलं का करत नाहीत? तर याच सगळ्याच्या सहकार्याने या भागातील आमदार विजयकुमार देशमुख आणि तसेच अजितदादा चंद्रकांत पाटील या सगळ्यांनी मदत केल्यामुळेच आज शांतीधाम सुशोभीकरण यशस्वीरित्या पार पडलेलं आहे. भविष्यात अनेक कामं आहेत आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने ती सुद्धा कामे आम्ही पूर्ण करू, असेच या प्रसंगी मी आशा व्यक्त करतो आणि सर्व देणगीदाराचे पद्मशाली ज्ञाती संस्थेतर्फे आभार मानतो.